नमस्कार. अंजलीने राकेशचा सर्व प्लॅन फ्लॉप केलेला असतो, त्यामुळे राकेशची खूपच चिडचिड झालेली असते. राकेश खूपच चवताळलेला असतो. तो म्हणत असतो, बावळट बायको आहे माझी, बावळट. स्वतःला काय शाणी समजते का? हे सर्व करायची काय गरज होती तिला? मुद्दामून हे सर्व केलं. तेव्हा लगेच अंजली राकेशजवळ जाते आणि राकेशला बोलते, अहो राजेश, काय झालं? तुम्ही एवढे निराश का झालात? तेव्हा लगेच राजेश बोलतो, काही नाही, तू जरा आराम कर, मी आलोच. आणि राकेश हॉलमध्ये आलेला असतो. किचनमध्ये ईश्वरी काम करत असते. तेव्हा मात्र राकेश तिच्या जवळ जातो आणि तिचा चक्क पदरच धरतो. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, राकेश, माझ्या पदराला हात लावायची तुझी हिंमतच कशी झाली? सोड पहिल्यांदा माझा पदर. पण काही केल्या राकेश बोलतो, हा पदर सोडण्यासाठी धरलाच नाहीये. काय आहे ना ईश्वरी, तुला किती वेळा सांगितलं, तू फक्त एकदा माझी हो, मग बघ. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अरे लाज वाटत नाही? बाप होणार आहेस तू, तुझं लग्न झालंय आणि ही सर्व कारस्थानं करताना तुला लाज कशी वाटत नाही? अरे अंजलीताईंच्या मनाचा तरी विचार कर. तेव्हा मात्र राकेश बोलतो, मला नाही तिच्या मनाचा विचार करायचा. अगं बायको म्हणून कायम तिलाच दर्जा देणार आहे, पण एका दिवसापुरतं तुला माझं व्हायला काय हरकत आहे? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, शी, किती घाणेरडं बोलतोस तू, लाज वाटते मला. आणि ईश्वरी जोरात स्वतःचा पदर खेचते. तेव्हा मात्र राकेश ईश्वरीचा हात धरायला जातो आणि त्याच वेळेला अर्णव किचनमध्ये येऊन राकेशच्या डोक्यात जोरात पातेलं टाकतो. त्यावेळेला मात्र राकेश रक्तबंबाळ झालेला असतो. राकेश बोलतो, अर्णव तू हे काय केलंस? घरामध्ये एवढा मोठा कसला आवाज झाला, सगळेजण घाबरलेले असतात आणि सगळेजण किचनमध्ये येतात. राकेशला रक्तबंबाळ बघून अंजली लगेच राकेशला बोलते, अहो काय झालं, कसं लागलं तुम्हाला हे एवढं सर्व? अहो रक्त किती येतंय, अरे चिंटू कसं झालं हे सर्व? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अगं ताई, एक चोर शिरला होता वाटतं आपल्या घरात आणि त्यानेच राकेश जिजूंचं डोकं फोडलं. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, अंजली ताई, अंजली अगं प्लीज प्लीज समजून घे, अगं चोर वगैरे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मग कोण? काय आहे ना जीजू, आपण जे करायला जातो ना तेच आपल्याला भोगावं लागतं. जीजू तुम्हाला कशाला कशाला आता इथे यायची गरज होती? शांतपणे झोपायचं होतं ना खोलीत. पण नाही, नको तिथे चोंबडेपणा आणि नको तिथे पुढे पुढे करायचं असतं ना तुम्हाला. आणि खरं सांगायचं तर याच गोष्टीचा त्रास तुम्हाला होतो. तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू अरे काय बोलतोयस तू? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई अगं माझं तसं म्हणणं नव्हतं, अगं म्हणजे जिजूंना सर्वच काही करायचं असतं ना, त्यांना किती वेळा सांगितलं सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही लक्ष नका घालू, पण ते मात्र माझं ऐकतच नाही.
त्यांना मात्र सर्व गोष्टींमध्ये लक्ष घालायचंच असतं. आता बघितलं काय होऊन बसलं ते. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि तो ईश्वरीचा हात धरतो आणि ईश्वरीला बोलतो, ईश्वरी चल. तेव्हा लगेच अंजली बोलते, पण चिंटू अरे डॉक्टरांना तरी बोलव. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई एवढं काही झालं नाही, तुला एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही, ते अगदी व्यवस्थित आहेत. काय जिजू आहात ना व्यवस्थित? तेव्हा लगेच राकेश बोलतो, हो अंजली तू काळजी नको करूस, मी अगदी व्यवस्थित आहे. हे ऐकल्यानंतर अंजली बोलते, अहो असं काय बोलताय तुम्ही, अहो जरा तरी विचार करा, तुम्हाला किती त्रास होतोय त्या गोष्टीचा तरी. तेव्हा लगेच राकेश बोलतो, नाही त्रास होत आहे मला, आणि अंजली तू प्लीज एवढी माझी काळजी करू नकोस, मी अगदी व्यवस्थित आहे. आणि त्याच वेळेला अर्णव आणि ईश्वरी त्यांच्या बेडरूममध्ये आलेले असतात. त्यावेळेला ईश्वरी बोलते, काय गरज होती तुम्हाला त्या लांडग्यापासून मला वाचवायची, तसंही तुम्ही काही मला बायको मानतच नाही. तेव्हा लगेच अर्णव तिच्या अंगावर धावत जात बोलतो, मी तुला बायको मानतच नाही, खरं सांगू का, मला तुला बायको मानण्यात इंटरेस्टच नाही, पण कोणत्याही मुलीवरती जबरदस्ती होत असेल किंवा तिच्या बाबतीत काही वाईट घडत असेल तर मी बघूसुद्धा शकत नाही. आणि तू उगाच या गोष्टीचं एवढं काही मोठं असं करू नकोस, मी फक्त मदत केली ती तुझ्यासाठी नाही, माणुसकी म्हणून मदत केली. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, माणुसकी म्हणून तुम्ही माझी मदत केलीत, खरंच? स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही किती चुकीचं बोलताय. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, हे बघ उगाच जास्त काहीही विचार करू नकोस आणि तुझ्याबद्दल तर मी असा कधीच विचार करणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरी त्याच्याकडे बघतच राहते. इकडे अंजली राकेशला म्हणत असते, अहो किती लागलंय तुम्हाला, किती त्रास झालाय, अहो किती रक्त येतंय. तेव्हा लगेच राकेश बोलतो, काही नाही आणि एवढं काही करायची गरज नाही, एवढा विचार तू करू नकोस, तू शांत झोप. तेव्हा अंजली बोलते, अहो असं काय बोलताय? तेव्हा लगेच राकेश रागाने बोलतो, सांगितलं ना शांत झोप म्हणून, तुला एवढी काळजी करायची गरज नाही अंजली, मी अगदी व्यवस्थित आहे. आणि काय नुसतं मगाचपासून लागलंय लागलंय करतेस, जरा गप्प बस. अगं तुझा भाऊ जेव्हा माझ्याबद्दल बोलत असतो तेव्हा मात्र तू काहीच बोलत नाहीस. तेव्हा अंजली बोलते, अहो काय बोलला असं तुम्हाला चिंटू की तुमच्या मनाला लागलं? तेव्हा लगेच राकेश बोलतो, त्याच्या बोलण्याचा टोन तुला समजत नाही अं-, अंजली, तो मला हल्ली घालून पाडून बोलायला लागलाय, मला कळतंय मी या घरचा घर जावई आहे म्हणून तो माझ्याबद्दल असा गैरसमज करून बसलाय, पण मला सुद्धा काहीतरी सेल्फ रिस्पेक्ट आहे ना, येता जाता माझा अपमान करणं मला नाही पटत.
तेवढ्यात मात्र तिथे मामा आलेले असतात आणि मामा बोलतात, काय जावई बापू तुम्ही, अहो कसला सेल्फ रिस्पेक्ट आणि काय, अहो आपल्या घरात जर का आपण आपला स्वाभिमान जपत राहिलो तर बघायला नको. आणि तसंही अर्णव तुम्हाला काहीच बोलत नाही, उलट तुमच्या प्रत्येक हो मध्ये हो करत असतो. खरं सांगायचं तर किती मान देतो तुम्हाला. तेव्हा अंजली बोलते, हो ना, खूप मान देतो माझा चिंटू तुम्हाला, पण येता जाता मा-, जाता मात्र तुम्ही त्याच्याबद्दलच वाईट साईड बोलत असता. काय ना राकेश, तुम्हाला काही गोष्टी कळतच नाहीत म्हणून तुम्ही असं वागताय. राकेश प्लीज स्वतःला आहे ना जरा शांत करा आणि तुमचं हे वागणं बंद करा, कारण तुमच्या या वागण्याचा खरंच मला त्रास होतोय. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला राकेश बोलतो, अंजली तुझ्या भावाच्या वागण्याचा सुद्धा मला त्रासच होतो, पण तुला मात्र त्याचं काहीच वाटत नाही. तेव्हा अंजली बोलते, काय चाललंय? तेव्हा लगेच मामा बोलतात, अहो तुम्ही असं काय करताय? अहो तुमच्या मनात अ-, अर्णवबद्दल किती गैरसमज आहे, किती द्वेष आहे आणि तुम्ही किती त्याचा रागराग करता. तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, तुम्ही तर गप्पच बसा, तुम्ही उगाचच मध्ये मध्ये चोंबडेपणा करायला येऊ नका. तेव्हा अंजली मोठ्याने ओरडते, बस झालं राजेश, अति होतंय आता. मामा तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही मात्र त्याला घालून पाडून बोलताय. काय ना राजेश, तुमचं काय खटकलंय ना तेच मला समजत नाही. येता जाता तुम्हाला लहान मोठं सुद्धा समजत नाही, तुम्ही नुसते बडबडत जाता. सगळेजण उलट तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करतायत आणि तुम्ही मात्र त्यांचाच अपमान करताय. नाही राजेश, बस झाला, ही नाटकं तुमची मला चालणार नाही. तेव्हा मात्र राजेश तिथून रागाने निघून गेलेला असतो. त्यावेळेला अंजली त्याला हाका मारत असते. त्यावेळेला मामा अंजलीला बोलतो, अंजली शांत हो, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस अंजली. अंजली तू शांत राहिलीस ना तर बरं होईल. तेव्हा अंजली बोलते, कशी शांत राहू मामा, कशी शांत राहू मामा, मला तर समजतच नाहीये काय करावं ते. पण खरं सांगू का, आता मला हा विषयच वाढवायचा नाहीये. काय ते एकदाच चिंटूशी सुद्धा बोलायचं आहे. त्यावेळेला लगेच मामा बोलतात, अंजली तुला सुद्धा असं वाटतं की आपला अर्णव असं काहीतरी बोलतो? त्यावेळेला अंजली बोलते, अजिबात नाही, माझा चिंटूवरती पूर्ण विश्वास आहे. चिंटू कधीच असं चुकीचं काहीही करणार नाही याची मला खात्री आहे आणि तू उगाचच गैरसमज करून घेऊ नकोस अंजली. तेव्हा मात्र अंजली त्यांच्याकडे बघतच राहते. त्याच वेळेला लगेच मामा बोलतात, पण जावई बापूंशी बोलायला पाहिजे. आणि ते स्वतःशीच बोलतात, काय या माणसाशी बोलणार, हा माणूस तुझ्या मनात चिंटूबद्दल भरवण्याचा प्रयत्न करत होता, पण मी आयत्या वेळेला आलो आणि याच्या सगळ्या गोष्टींवरती घाव घातला, म्हणून तर याला चिडचिड आली आणि हा इथून निघून गेला. लगेच अंजली बोलते, मामा जा, जाऊन झोप जा तू, तू उगाच नको ते टेन्शन करू नकोस.
तेव्हा लगेच मामा बोलतात, अंजली तू झोप, मी जातो. आणि लगेच मामा तिथून बाहेर पडलेला असतात आणि त्याच वेळेला अंजली स्वतःशीच म्हणत असते, काय करू मी यांचं. इकडे मामा म्हणत असतो, जातो आणि त्या जरा जावई बापूंची फिरकीच घेतो, त्याला जरा त्याची लायकी दाखवतो, त्याशिवाय तो एकदम ह्याच्यावर येणार नाही. तेवढ्यात मात्र अर्णव तिथे आलेला असतो आणि अर्णव मामाला धडकताच बोलतो, मामा अरे कुठे गेला होतास तू, ताईच्या खोलीतून का आलास, सगळं ठीक आहे ना, ताई बरी आहे ना? तेव्हा लगेच मामा बोलतो, अरे अंजली अगदी व्यवस्थित आहे, अंजलीची काळजी करूच नकोस तू. अरे जर का काळजी करायची असेल ना तर त्या राकेशची कर. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, त्याची काय काळजी करायची, आणि मुळात मला त्याची काळजी करायचीच नाहीये. तर इकडे अर्णव आणि मामा राकेश जवळ आलेले असतात. त्यावेळेला लगेच राकेश अर्णवची कॉलर पकडतो. तेव्हा मात्र अर्णव उलट्या हाताची सनसनीत कानाखाली राकेशच्या लगावतो आणि राकेशला बोलतो, हिंमत नाही करायची, एक गोष्ट लक्षात ठेव, ताईला अजून तुझी सगळी कारस्थानं माहिती नाहीत म्हणून, पण ताईला जर का तुझी सगळी कारस्थानं कळाली ना राकेश, तर तुझी वाट लागलीच समज. राकेश नको ती गोष्ट माझ्यासोबत तरी करू नकोस, नाहीतर तुझी वाट लावायला मी मागे पुढे पाहणार नाही. माझ्या बायकोच्या नादाला लागतोस, कोण समजतोस कोण तू स्वतःला? आणि तुला काय वाटलं मी सहजासहजी तुला सोडेन? राकेश तुला माहिती नाही अजून मी कोण आहे ते. तेव्हा मात्र राकेश बोलतो, हे बघ अर्णव, उगाच जास्त शहाणपणा करू नकोस आणि मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, बस झालं, मला आता एकच गोष्ट सांगायची आहे, माझ्या ताईला काहीही त्रास झालेला नाही पाहिजे आणि जर का माझ्या ताईला काहीही त्रास देण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा तुझी रवानगी थेट जेलमध्ये करेन. आता ताई समोर जे तोंड उचकटत होतास ना ते पुन्हा कधीच उचकटण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो आणि राकेश बोलतो, बस झालं, काय चाललंय तुझं? हे बघ ईश्वरीला तर मी मिळवणारच, त्याशिवाय मी गप्पच बसणार नाही. तेव्हा मात्र राकेशचं तोंड जोरात अर्णव आवळतो आणि बोलतो, लायकीत राहायचं. ईश्वरी म्हणजे कोणती वस्तू नाहीये जे तू तिला मिळवण्याचा प्रयत्न करतोयस. ती माझी बायको आहे, मिसेस अर्णव राजे फिरके आहे ती. तिच्याबद्दल बोलताना नीट विचार करून बोलायचं, नाहीतर इकडचं थोबाड तिकडे आणि तिकडचं थोबाड इकडे करेल. राकेश मी जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण माझ्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करू नकोस.
तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच राकेश मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता हा विषय वाढवायचाच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे संपला तर बरं होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राकेश वटणीवर येईल का की अर्णव खरोखर त्याला पोलिसांच्या ताब्यात देईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.